Hello guys, good morning. गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गौरींचा दिवस, म्हणजेच सहावा दिवस. माझी पूजा वगैरे झाली आहे. आता आपण जाऊया गणपतीजवळ. तर चला, मी दाखवते तुम्हाला तिकडचं सगळं काय. आज आम्ही बाहेर पण जाणार आहोत, तर दाखवतो मी तुम्हाला सगळं काय. चलो. आणि इकडे वहिनी करतात पूजा. माझा बनतो इथे चहा. सकाळ सकाळ चहा ठेवला मस्तपैकी. या सर्वांनी चहा प्यायला. सो वहिनी आमच्या इथे काय करतात? वहिनी दुर्वा काढतायत. आणि हा आमचा गार्डन आहे. ही आमची घरं अशी दिसतात. हा, आणि कोणाला होम टूर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी बनवेन होम टूर नक्कीच. तर इथे चालू आहे जेवणाची तयारी. इथे आहे बिरडा आणि तिकडे वहिनी करतायत पुरणपोळ्यांची तयारी. तिकडे टाकले डाळ वगैरे.
दीदा बोल. गाईज, मी आवरून झाले 4 तास आणि आत्ताशी आम्ही निघालोय. तर डिझेलचा परत एक स्टॉप घेतला यांनी. कंटाळा आला मला आवरून. चिकुडी. हाय. हाय. अच्छा, तिच्या मोबाईल मध्ये घेऊ का? ही आली छप्पा चप्पा. काकू, तिला बोल काकू. गुड्डी, गुड्डी बोल, गुड्डी.
काय शिकवतोय बघ त्याला. चांगला बोल.
ते आमचे ऐकतच नाही, मला जबरदस्ती जेवायला घातला हिने ना.
थोडासा.
ताईंनी मला जबरदस्ती जेवायला दिला. नाही, बस बस बस, नाही बस.
बस झाला.
हॅलो गाईज, तर या
कसे आहात? मस्त आहात. तुम्ही कसे आहात?
मस्त. तर या आहेत आमच्या,
भावाच्या सुनाबा माझ्या कशा तीन तीन चार चार.
हा तर थांबा आता माझ्या. या आहेत आमच्या आत्या, फेवरेट आत्या आमच्या. आणि आता आम्ही करतोय गुलाबजाम.
गुलाबजाम.
आज लास्ट नाईट आहे आमची. इथे आमचे गुलाबजाम तळून पण झालेत. बघा कसले मस्त दिसतात या. आणि इकडे बसलेत जेवायला सगळे. हा, हे जेवणाचं ताट.
ब्लॉगिंग चालू केली.
येस. कर हाय. हाय. तर आज आहे आमच्या गौरीचा वाढदिवस, म्हणजे ती गौरींच्या दिवशी झालेली म्हणून आज तिचा बर्थडे.
गौरी ठेवला.
चला.
जाऊ दे वहिनी.
काय साईला मारला कोणी?
गायब डायरेक्ट. हो, हॅलो गाईज, तर अशा प्रकारे आज माझे 2K subscriber complete झालेत. आणि या गणपतींपासून म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवसापासून माझे जवळजवळ 1,500 सबस्क्रायबर्स वाढलेत. सगळी आपल्या गणपती बाप्पाची कृपा आहे आणि तुमची कृपा आहे, तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असंच पुढेही राहू द्या. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आपल्या ब्लॉगला.
आणि अजून नवीन नवीन आयडियाज द्या मला की मी कशाबद्दल ब्लॉग बनवू, काय बनवू. तर इकडे चिकूचा अवतार बघा कसा झालाय. चिकू, चिकू.
ना पाना फुलांच्या माझ्या गणराया देवा, पाना फुलांच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा. ना वरण भाताच्या माझ्या गणराया देवा, वरण भाताच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा. ना सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवा, सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.